तळागाळात गावागावामध्ये जसं आपण मोठ्या तख्तांपुढे झुकले नाही, तसे ते देखील या ठिकाणी मोठ्या तख्तांपुढे झुकत नाहीयेत. हा आपल्याला मानणारा शिवसैनिक आम्ही या ठिकाणी जवळून बघतोय. या निवडणुकीमध्ये साहेब, आमच्या मतदारसंघामध्ये अनेक आश्वासनं मागच्या काळात दिली गेली. आता तर सुरुवातीला आमच्या मतदारसंघात सांगितलं गेलं होतं की 5 लाख मतांनी ही सीट भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी निवडणूक जिंकून येतील. मला असं वाटतं एक 10, 12, 15 दिवस झाले साहेब, आपल्याला उबाठा आणि फपुटा म्हणून हिनवलं गेलं होतं. पण मी साहेब, मी कुठलीही गोष्ट पॉझिटिव्हली घेतो. मी म्हणले इशारा देताय, फपुट्यात फिरावं लागेल आणि फपुट्यात गावोगावी फिरतोय आणि 10-12 दिवस झाले, आता ते 5 लाखचं नाव सुद्धा काढत नाही. मी फपुटाच धरला आणि गावोगावी फिरतोय. डोक्यावर घेऊन लोक मिरवणूक काढताय, अख्ख्या गावामध्ये खाली बसू देत नाहीयेत. माझे तरुण बांधव मला खांद्यावर घेऊन जशी विजयी मिरवणूक अशी काढताय. मी त्यांना सांगितलं, पण विजयाच्या गप्पा आम्ही करणार नाही. समोरच्यांकडे सत्ता आहे, मोठी लोक आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे जास्त आहेत, ते विजयाच्या गप्पा मारू शकतात, त्यांना गर्व झालेला आहे. परंतु आपला विजय हा जनतेच्या हातात त्या ठिकाणी आहे, जनतेला ठरवू द्या, म्हणून आम्ही विजयाच्या गप्पा या ठिकाणी मारत नाही साहेब. खूप या ठिकाणी समोरून सत्ताधारी असल्यामुळे अनेक मार्गाने त्रास देण्याचा प्रयत्न होतोय. वैयक्तिक टीका माझ्यावर केली जाते. आम्ही एक सन्मान या ठिकाणी साहेब आपला आदर्श घेऊन आपली संस्कृती जपत, माझ्या समोर एक महिला उमेदवार असल्यामुळे आम्ही आजपर्यंत त्यांच्यावर कुठेही टीका केलेली नाही. आम्ही एका स्त्रीचा सुद्धा विरोधक असताना पण त्या ठिकाणी सन्मान करतोय. पण असो, अतिशय खालच्या पातळीवर माझ्यावर वैयक्तिक टीका केल्या जात आहे. पण आता जनतांनी 10 वर्ष बघितलेलं आहे, आमच्या जळगावकरांनी 10 वर्ष बघितलंय की सोशल मीडियाचा वापर फक्त गैरवापरासाठी आणि लोकांचे टाळकी भडकवण्यासाठी या ठिकाणी केले जातात. याच्या पलीकडे समोरच्यांकडे काही काम राहिलेलं नाही. साहेब, या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय की पहिल्यांदा एक तरुण उमेदवार या मतदारसंघातून उभा आहे. आपली मशाल पहिल्यांदा कुठली निवडणूक लढवते. सगळ्याच गोष्टी पहिल्यांदा येत असताना साहेब, आम्ही लोकांना विनंती केली आहे की एकदा बदल, अनेक वर्षे आपण या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला देऊन बघितले. आमच्या गावरानी भाषेत आम्ही या ठिकाणी म्हणतो साहेब, एकदा थोडंसं चव बदलून बघावी. तशी ती चव बदलून एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला आपण एकदा संधी या ठिकाणी द्यायची.
प्रत्येक इम्प्लिमेंटसाठी तयार नवीन स्वराज.
अनेक वर्ष, 30 वर्ष झाले एक हाती सत्ता आपण भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी देतोय, परंतु एकदा आता बदल करून शिवसेना पण काय
नवीन स्वराज, माझा स्वराज.
शिवाय राहणार नाही, ती योजना मी आणली.
या ठिकाणी करू शकते, दोघांमध्ये काय फरक आहे हा बदल बघण्यासाठी आपण एकदा आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मशाल या निशाणीवर मला या ठिकाणी निवडून द्यायचं.
माझी विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये पण या योजनेत थोडं लक्ष घालून तुम्ही जर केलं तर कोकणाची इकॉनॉमी बदलून जाईल, पर्यटनाचा विकास झाला पाहिजे.
साहेब, सगळंच एकदा येत असताना सगळ्यांच्या आशीर्वादाने माझा अनुक्रमांक नंबर सुद्धा एक या ठिकाणी आलेला आहे.
मला माहिती आहे की मुंबईपासून गोव्याच्या
अनुक्रमांक 1 नंबर आल्यापासून तर जसं मतदारसंघात एक वेगळं वातावरण संचारलंय. आमच्या ग्रामीण भागात थोडेसे लोकांना अशिक्षितपणा असल्यामुळे मतदान शोधायला त्या ठिकाणी अवघड जातं. आता अनुक्रमांक 1 नंबर असल्यामुळे लोकांना अतिशय सोपं जाणार आहे, आपली मशाल या ठिकाणी शोधायला सोपं जाणार आहे. मी अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांना उद्धव साहेबांना ऐकायचंय. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, आपण आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आशीर्वाद घेतो. शेवटचे 3-4 दिवस या ठिकाणी महत्वाचे आहे. मोठ्या प्रमाणावर समोरून प्रलोभन येतील, त्यांच्या इलेक्शनच्या शेवटच्या रात्री ते काय करता आपल्याला माहिती आहे, परंतु गावोगावी हा डाव आपल्याला आता हाणून पाडायचा आहे. आणि शेवटच्या दिवसपर्यंत आपण जो चालू असलेला प्रयत्न आहे, जो संघर्ष केला आहे, जे वातावरण उभं केलंय, शेवटच्या दिवसापर्यंत असंच ठेवायचं आहे. मी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतो, आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. अनुक्रमांक नंबर 1 मशाल या निशाणी समोर बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने विजय करून द्यावं, एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
धन्यवाद करण दादा. लकी टेलर जे आहेत लक्ष्मण दादा पाटील हे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करतायत आणि साहेबांसाठी एक मशाल या ठिकाणी ते भेट देत आहेत. ही चांदीची मशाल आहे.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल.
जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी साथ देऊयात.
दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रभुजन सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदुहृदय सम्राट, सरसेनापती, महानेता, माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
व्यासपीठावर बसलेले माननीय विश्वंभरजी, असीमजी, आपल्या महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर नेते आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, बऱ्याच वर्षांनंतर जळगावमध्ये आलेलो आहे. तसा जळगाव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहेच. काही जणांनी टकरा देण्याचा प्रयत्न केला. टकरा देण्याचा उपयोग असा झाला की सुरुवातीला जेवढी शिवसेना मजबूत होती त्याच्या दसपटीने आणखीन मजबूत झाली. आणि एक वैशिष्ट्य सांगतो, आता आपला करणदादा उमेदवार आहेत आणि करणदादा तुम्ही या, तुम्ही या आणि तुमचे काका कुठे आहेत? हे वैशिष्ट्य आहे की शिवसेना काका पुतण्याला एकत्र आणते आणि भाकड जनता पक्ष आहे तो घरं फोडतो, काका पुतण्याने पण फोडतो. तरी अशी माणसं जोडणारी शिवसेना आहे, म्हणून तर हे सगळं ऐश्वर माझं. आणि असीमजी हे माझे निवडणूक रोखे आहेत, हे सगळे माझे निवडणूक रोखे आहेत जे माझ्या शिवसेनेच्या अकाउंटमध्ये शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला दिलेले आहेत. ही माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे, आहे ना? आणि याच्यावरती GST नाही. आणि मोदींना म्हणा या संपत्तीवरती तुमची ED, income tax, CBI टाकून बघा, परत जातात का बघा. ही संपत्तीची मोजमाप करायला याच तुम्ही, येताना सरळ याल, जाताना काय सांगण्याची गरज नाही. जळगाव म्हटल्यानंतर खानदेश आहे आणि खानदेश म्हटल्यानंतर मला माझं लहानपण आठवलं, ते म्हणजे आपले सोपानदेव चौधरी, बहिणाबाईंचे पुत्र. आता बहिणाबाई म्हणजे आपल्या महाराष्ट्राला लाभलेल्या एक अद्भुत अशा कवयित्री होत्या आणि एवढ्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी जीवन समजावून सांगितलं. आज जे काय भाजपाचं झालेलं आहे त्यांना पराभवाचं भूत समोर दिसायला लागलेलं आहे, म्हणून राम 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 करायला लागलेले आहेत आणि सतत जातायत आणि अयोध्येला लोटांगण घालतायत, वाचव रे रामा, वाचव रे रामा. पण काय उपयोग नाही, कारण मनी नाही भाव आणि देवा मला पाव, कसं काय पावणार?
आणि आम्ही सुद्धा श्रीरामाचे भक्त आहोतच. राम मंदिरामध्ये, त्याच्या उभारणीमध्ये, त्या सगळ्या लढ्यामध्ये शिवसेनेचं काय योगदान आहे हे आम्हाला कोणी शिकवण्याची गरज नाही. तमाम जनता माहिती आहे, जनतेला माहिती आहे की शिवसेना प्रमुखांनी काय केलं होतं तेव्हा. पण बहिणाबाईंच्या दोन ओळी मला आठवतात. आम्ही रामभक्त आहोत, तसं बहिणाबाई म्हणायच्या की देवा पांडुरंगा तुझी भक्ती कशी करू सांग, तुझ्या रूपाआड येतं सावकाराचं रे सोंग. बरोबर ना? म्हणजे भक्ती करायचे पण सावकार आहे मध्ये. तसंच आज मला प्रभू रामचंद्राला सांगायचंय की प्रभू रामचंद्रा तुझी भक्ती कशी करू सांग, कारण तुझ्या रूपाआड येतं भाजपाचं रे ढोंग. आणि सोपानदेव चौधरी, म्हणजे आता हे त्यांचे शब्द आहेत, तरी विश्वंभरजी एका शब्दाला मी जरा समानार्थी शब्द वापरतोय, मूळ शब्द तुमच्या लक्षात येईल. आम्ही लहान मुलं होतो तेव्हा सोपानदेव आमच्या घरी यायचे, आजोबांचे मित्र. आणि सोपानदेव सुद्धा एक प्रतिभावान माणूस, आणि त्यांनी काही गमती जमती आम्हाला सांगायचे. ते आले का धमाल असायची. आम्ही सगळी तिघही भावंड त्यांच्या अवतीभोवती असायचे आणि ते त्यांच्या अस्सल अहिराणी भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये आम्हाला अशा गमती जमती सांगायचे की ऐकतच राहावं. हे मी मुद्दामून का ऐकवतोय, कारण आजच्या परिस्थितीला ते चपखल बसतंय. आज सुद्धा संपूर्ण देशात असंतोष पसरलेला आहे. येत्या 4 जूनला लोकशाहीचा विजयोत्सव संपूर्ण भारत साजरा करणार आहेत, मोदी सरकारचं विसर्जन करणार आहेत. आणि तरी देखील काही जण जे अंधभक्त आहेत की त्यांना अजूनही ते मोदी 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 करतायत, मोदी सरकार मोदी सरकार. तर त्यांना मला सोपानदेवांची ती कविता ऐकवायची.
यार ये विराट की बियर्ड हमेशा परफेक्ट कैसे रहती है?
कविता म्हणजे त्यांनी अशीच त्याला वात्री टीका म्हणा काही म्हणा,
उसका बार्बर हमेशा उसके साथ रहता है.
आणि एक शब्द समानार्थी वापरलाय,
मेरा बार्बर हमेशा मेरे साथ होता है.
येड्याच्या पार्श्वभागावर.
Meet the Philips All-in-One Trimmer with twin trim blades for a pro finish at home.
आता आम्ही समानार्थी शब्द वापरतो, म्हणजे काय शब्द असेल तुमच्या लक्षात आलं असेल.
बिल्कुल बार्बर के बराबर.
येड्याच्या पार्श्वभागावरती उगवलं बाभूळ, म्हणतो कसा सावलीला बरं आहे, पण अरे येड्या त्याची मुळं कुठे गेले ते कळतंय का तुला?
Innovation and you, Philips.
तसं हे बाबळीचं झाड यांच्या पार्श्वभागावरती उगवलंय, सावलीला बरं आहे म्हणतायत, पण मुळं किती खोलवर गेलेत हे त्यांना कळत नाहीये. अजूनही जप चाललेला आहे आणि 10 वर्ष झाली आम्ही सुद्धा बरोबर होतो. मला उन्मेष दादा आणि करण, तुमचं खरंच तुम्हाला कौतुक करायचं, जाहीर सभेत कौतुक करायचंय, कारण तुम्हाला नुसतं तिकीट दिलं नाही म्हणून तुम्ही निघालात अशातला भाग नाही.
फूल तुम पे चढ़े जन करे आरती, फूल तुम पे चढ़े जन करे आरती, प्रेम पूजा तेरी हम करें भारती, प्रेम पूजा तेरी हम करें भारती, दीन जन के लिए जो दिया है वही, दीन जन के लिए जो दिया है वही।
साधारणतः ही दुनिया अशा पद्धतीने जाते की विरोधी पक्षातली माणसं ही सत्तेच्या पक्षात जातात, सत्ताधारी पक्षात, आणि त्या प्रवाहामध्ये ओंडकी सुद्धा वाहून जातात. वाहतात ते ओंडकाच असतो तो. त्या ओंडक्यावरती तुमचे बेडकं बसतात, माशा बसतात, कारण ओंडका काहीच करत नाही, तो प्रवाहाबरोबर वाहत जातो. पण तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध पोहत जाऊन सत्ता आणण्यासाठी शिवसेनेत आलेला आहात. ही लढाई ही उन्मेषदाराची नाही, ही लढाई करणदाराची नाही, ही लढाई तुमची लढायला ते उभे राहिलेले आहेत. तुम्ही त्यांना साथ देणार आहात की नाही हा प्रश्न, हा विषय हा 4 तारखेला कळणार आहे.
सभी अपने कष्टों का निवारण करने का उपाय निरंतर शिव महापुराण की कथा में ढूंढते हैं और बाबा भोलेनाथ की कथा हम सभी को सिखाती है कि हम किस प्रकार से सनातन धर्म में सनातन हित के लिए कार्य कर सकते हैं और अपने जीवन को कृतार्थ में कर सकते हैं, आनंद में कर सकते हैं।
केवळ काहीतरी त्यांना तिकीट नाकारलं तसं नाही, एक माणूस उमेदीने काम करत असतो. आणि खरं सांगतो तुम्हाला की उन्मेष दादा, तुम्ही जेव्हा भाजपात होते आणि काम करत होता, नंतर आमची युती तोडली भाजपने वगैरे ते भाग सोडा, पण आम्हाला सुद्धा एक समाधान होतं की एका चांगल्या माणसाला आम्ही 19 साली साथ दिली, चांगलं काम करतोय आणि गाडं कुठेतरी रुळावर येते, अशा वेळेला तुम्ही त्याला बाजूला करता.
आप सभी को ज्ञात है सिद्धपुर नगरी सीहोर।
हा, तुम्ही कोणाला उमेदवारी द्यायची तुम्ही द्या, त्यांच्यावरती मला काही टीका नाही करायची, पण वापरा आणि फेकून द्या. जेव्हा तुम्हाला भाजपला गरज असते तेव्हा माणसं वापरायची, पक्ष वापरायचे आणि त्यांचा उपयोग संपला की फेकून द्यायचं. म्हणजे देवेंद्र फडणवीस जे बोलतात की मोदींच्या इंजिनाला विकासाचे डबे आहेत, काय बोललात? ऐकायला नाही आलं. बरं, कळलं ना तुम्हाला? ठीक आहे. देवेंद्र फडणवीस जे बोलतायत की मोदींच्या इंजिनाला विकासाचे डबे आहेत, अहो देवेंद्रजी, डबे विकासाचे तुम्हाला वाटत असतील, पण त्याला भ्रष्टाचाराची चाकं लागलेत, त्याचं काय? चाकं भ्रष्टाचाराची आहेत. म्हणजे मी अनेकदा बोलतोय की 14 साली आणि 19 साली आम्हाला सुद्धा अभिमान होता, अरे काय पंतप्रधान आहे हो, काय माणूस आहे, 56 इंचाची छाती, कपडे कुठून शिवत असतील देव जाणे,
श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. श्री पंडित.
आणि काय रुबाब, एक अकेला सब पे भारी आणि सोबत सगळे.
भ्रष्टाचारी, सोबत सगळे भ्रष्टाचारी. म्हणजे आता भाजपचा पक्ष राहिलेलाच नाहीये, भाजपा पूर्वीसारखा राहिलेलाच नाहीये. उगाच हे उन्मेष दादा वगैरे सगळे भाजपा सोडून का शिवसेनेत आले? कारण एक तर भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये जे गद्दारीचं राजकारण सुरू केलं ते म्हणजे हिंदुत्व नाहीये, अजिबात नाहीये. मोदीजी, तुम्ही आमच्या शिवछत्रपतींच्या पवित्र भगव्याला गद्दारीचा कलंक लावलात. आजपर्यंत महाराष्ट्राने तुम्हाला 40 पेक्षा जास्त जागा देऊन दिल्लीच्या तख्तावरती बसवलं होतं. तुम्ही गद्दारी उद्धव ठाकरेशी नाही केलीत, तुम्ही गद्दारी फक्त शिवसेनेशी नाही केलीत.